हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. आज आम्ही प्रिशाला घेऊन शेतामध्ये चाललेलो आहोत.
पळून जाते
पिशू, कुठं चालली तू?
पिशू फार्म मध्ये चालली, फार्म.
हा, रोज हाऊस आहे.
चल पुढं.
हे!
या. पळ मम्मा, पळ.
ती जेलमधनं बाहेर काढल्यावर कसे पळते तसं चालू आहे. तसं आहे. पिशू, चला. इकडं आलं आपलं, ही गाडी इकडं आहे शेत.
आणतो का?
आलती का पिशू इथं तू? हे कण हेच नाहीत का विहिरीचं?
घरी गेलं. ऑटो ऑटो हा हा. पिशो, कुसात जाऊ नको. हे सामान नेलं नाही त्यानं?
पिशू, विहीर बघितलं?
ह्याचं सामान नेलं नाही का विहिरीवरचं, यारी वगैरे?
इकडे बघ.
शेवटचा वे.
विहीर, ह्याला विहीर म्हणतात. विहीर खोदली ना, त्याचं सगळं हे दगड दगड सगळं त्यातनं काढून पाणी मग साठवायचं आणि परत मग प्यायला द्यायचं.
पाणी किती आलंय बघ पिशो. पे प्यायला पाणी घेऊन जायला आपल्याला.
प्यायला, स्विमिंग करायला. तुला स्विमिंग करता येतं का विहिरीत? येतं कशाला स्विमिंग करायला?
इकडं जावं, असं इकडे जायचं या.
शिकला?
ते पक्कड आहे का त्या पक्कड त्याला?
ह्याची वाली मुगाची शेंग आहे.
पप्पा कुठे गेले?
अजून आहेत का बघा, शोधा, आपण खाऊ.
ते सुक हे झालं, काळं काळं झालंय.
होय ना.
तुला आवडतं का?
मग
मला तर आवडतं बाबा.
असले कसले असतं मग शेंगदाणं?
शेंगदाणा नाही, मूग मूग.
मग कोणते आणि इथं काय दिलं मम्मा?
हम्म
काय
हे घुसत, ह्याला कुसळ म्हणायचे, कुसळ.
औ जातो मी तिकडून तिकडे बरं जाऊ का?
हा या कुठं नाही ते, चला या पटापटा. काय करायले? मजा वाटते तुला?
उपटी डाली मप्प मप्प धाली हप्प हप्प धा. अरे मला जाऊ दे ना रो.
पप्पा तिकडे गेलेत. हे लेमन ट्री आहेत आणि तिकडे मँगो ट्री. दिसली का मँगो ट्री? दाखव.
चल मम्मा, मला फोटो
हम्म
फोटो.
कुठं फर्स्ट यायचं आहे?
अरे समोर आ काय सांगू राणी मला काबत होत ना, कसं सांगू राणी मला काबत होत ना, म्हणजे म्हणजे
हम्म हिला थकलो पिशो.
तुला ना घरी
घरी जायचं? थांब, चल तुला पाणी दाखवतो.
शिवण करायचं.
मूग आहे मूग.
तू म्हणजे करतो.
हात दाखव, असं कर. छान आहे का?
माझ्याकडे पण आहे एक.
ओपन करायला येते तुला?
किती ना
करा.
मी मी तर खाणार आहे.
काय आहे?
यम्मी आहे यम्मी, मी तर खाणार आहे.
यम्मी आहे.
हो
काय दाखव,
मला माहित नाही काय ह्याला काय बोलतात ते,
दाखव मला.
पण हे यम्मी आहे.
अरे काटलं इकडे. मला नुसता आवाज दिला आणि कुठे गेले? प्रिशा, अरे अरे कुठे आहे? तिकडे इकडे आहे का? प्रिशा, हा सापडलं सापडलं. उठा उठा, लागेल इकडे, उठ. मग बरं.
खाली एक आहे ना पिकलेला.
खिडकी वाटते ना.
छोटे छोटेच आहे.
हा.
काय आहे माहिती आहे का त्याचं तुला?
छोटे छोटे नाही पाहिजे. मग मोठं पाहिजे मला, मोठं मोठं.
मोठे मोठे नाहीत पिशवे, छोटे छोटेच झाड आहे.
चांगला आहे?
<laughs>
नाही नाही.
आंबट आहे का? आंबट आहे?
नाही.
थोडं आंबट आहे. आता लागला आंबट. दरी का ही बघ. खाते का? हं, कट करायला.
नको.
पळू नको, कुत्रा येईल.
कुठं कुठं?